गावाकडील वाट ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिना म्हटला की गावाकडे लोक मासे पकडायला जातात आता ते मासे पकडताना विविध पद्धती आहेत परंतु एक खूप अशी जुनी पद्धत आहे की त्या पद्धतीचा वापर करून अजूनही लोक ते मासे पकडत असतात आणि ते कशा पद्धतीने ते मासे पकडतात हे आज आपण बघायला जाणार आहोत तुम्हाला पण बघण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी लोक ज्या काही प्लेट असतात आपल्या जेवणाच्या ज्या प्लेट त्याचा वापर करणार आहेत मासे पकडताना ते आपण बघणार आहोत त्यासाठी हा एक तिथं वडा आहे आणि ह्या वड्याचा खाली तुम्हाला दिसत असतो खालच्या बाजूला आपण ते मासे पकडायला जाणार आहे तर फायनली आपण वड्यामध्ये येऊन पोहोचलेले आता आपल्याला आहे तुम्हाला दिसत असते ते वडा वापर तिथे आपण जे काही गावाकडचे जे काही माणसं आहेत मासे कसे पकडतात ते आपण बघणार आहोत तर चला आपण इथे मासेण्यासाठी आलेले आहेत माझे पण बघूया ताडी घेतलेली आहे म्हणजे प्लेट आहे त्या प्लेटला एक फडक बांधलेले होते आणि त्या फडक्याला छिद्र पाडलेलं घेतलेलं आहे दुसरे छिद्र हा छिद्र आहे आणि यामध्ये त्यांना त्या नाश्त्यांना त्या

कोपऱ्यामध्ये पण आपण काही साठ्या तिकडे ठेवणार आहोत कसं ठेवता येते बघूया पाणी खोल आहे बघितलं पाणी थोडंसं ठेवले तिथं सुद्धा एक ताट ठेवलेली श्वाससाठी आणि मी सुद्धा प्रयत्न करून बघणार आहे की ताट मी पण घेतलेली आहे त्यांच्याकडनं मी काय करतो मी पण ठिकाणी फिरतो आता कसे ठेवायचं ते दाखवतो तुम्हाला मी विचारून घेतलेले की ताटमध्ये कसे ठेवायची ते मी सांगितलं बरोबर आता सपाट ठेवायची बघा एक शिवून दाखवतो मी मला काय माहीत नाही तरी पण एक शिवून दाखवतो बघा अगोदर काय करा त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण पाणी भरलं पाहिजे म्हणजे ती ताटी चांगलं बघा तिथं एक ताट आणि आता आपण पंधरा ते वीस मिनिट किंवा जास्तीत जास्त अर्धा ते वीस तास आपण वेट करणार आहोत आणि नंतर आपण ते काटा जे आहे ते परतवरती काढणार आहोत आणि मग बघूयात किती माती त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात ते अर्धा तास झालेले आता ज्या आपण प्लेटा मांडलेल्या होत्या ताटा मांडलेल्या होत्या ते काढणार आहोत एक काढलेली अजून एक आहे बघा इकडे मागे एक आहे काढून झालेले आहेत बघूयात त्याच्यात मासे किती अडकले ते बघू हे बघा बरेचसे मासे त्याच्यामध्ये अडकले अजून एक ती पण ताट राहिलेली अजून यामध्ये सुद्धा आहेत किती ताटा काढून झाल्या किती ताटा काढून झाल्या नाही आता किती ही ही? तीन ना बघा तीन ताट काढलेले आहेत त्यामध्ये आपल्याला एवढे मासे मिळालेले आहेत छोटे मासे अजूनही तीन ताटं शिल्लक आहेत ते मांडलेले आहेत आपण इथे ते सुद्धा काढूयात एक मी काढतो हे बघा अर्ध्या तासापूर्वी ही जी काही प्लेट आहे ती मी स्वतः इथं ठेवलेली होती बघूयात आपण